रामकृष्ण हरी. विश्वाचे ते आर्त जेथे विसावले ते हे तीर्थ झाले माऊलींचे. वर्षभर वाट पाहून जेव्हा वारी चालू होते तेव्हा फक्त वारीत सहभागी झालेले वारकरीच नाहीत, तर ज्यांना वारीत येता आले नाही पण माऊली माऊली असा जप करत विठ्ठलाची भक्ती करणारे आणि घरी बसलेले माऊलीसुद्धा आनंदित होतात. अशाच एका अनोख्या सोहळ्याची व भक्तीच्या महासागराची अनुभूती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर चालू करूया 2025ची पंढरीची वारी. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आणि आपल्या श्री या चॅनलवरती आता पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येतोय. आणि त्या व्हिडिओसाठी महाराष्ट्राची जे वारकरी मंडळी आहेत आणि महाराष्ट्रातली जी जनता आहे पूर्ण, ते एका दिवसाची वाट बघत असते. ते म्हणजे ज्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे ती जात असते पंढरपुराकडे. आणि हा सोहळा आज आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतोय. हा आपला सातारा जिल्हा आणि ही आहे नीरा नदी. आणि नीरा नदीमध्ये स्नान करून ते जाणार आहे ते आता पंढरपूरच्या दिशेने. आता इथून पुढे जाणार आहे ती लोणंदला आणि तरडगाव. तर इथपासून नीरा नदीपासून लोणंद आणि तरडगाव आणि तिथलं जे उभं रिंगण आहे हा टप्पा आपण घेणार आहे. आणि यासाठी सगळे वारकरी मंडळी आता या पुलावरती जमलेले आहेत. तर आता हा सोहळा आपण चालू करतोय आजपासून आणि 3 दिवस हा सोहळा आपण पाहणार आहे आपल्या चॅनलवरती.
नीरा नदीकाठी पोहोचलो व समोरून दिसत होता भक्तीचा महासागर. नीरा नदीचे हे स्नान पवित्र मानले जाते व याला वारीमध्ये विशेष स्थानसुद्धा आहे. अनेक वारकरी माऊलींचा रथ पोहोचेपर्यंत नीरा नदीमध्ये स्नान करताना दिसत होते व इथे सेनेचे जवानसुद्धा संरक्षण करण्यासाठी बोटीतून सर्वांवर लक्ष ठेवत होते. समोर या ट्रेनमधून जाणाऱ्या प्रवाशाला सुद्धा या सोहळ्यात सहभागी होण्याचा मोह नक्कीच झाला असेल. हा सोहळा कधी चालू होणार याची आम्ही सुद्धा आतुरतेने वाट पाहत होतो. आणि आता ज्याची आम्ही सर्वजण वाट पाहत होतो ती माऊलींची पावले नीरा स्नानासाठी या फुलांच्या रस्त्यावरून नदीकडे जाताना पाहून डोळे अगदी सुखावले. आयुष्यात एकदा तरी हे नीरा स्नान आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवलेच पाहिजे. व यानंतर माऊलींच्या रथाने लोणंदकडे प्रस्थान केलं. तर तिकडे तरडगाव व ही लोणंद पालखी स्थळे माऊलींची वाट पाहत व स्वागतासाठी सज्ज झालेली दिसली. वारीच्या वाटेवर येणाऱ्या गावांना या दिंडीतल्या वारकऱ्यांची सेवा करण्याचे भाग्य लाभले आहे. जसे दिंड्या तरडगावच्या दिशेने प्रवेश करायला सुरुवात होते तसेच सुरुवात होते प्रसादाचीही.
तुम्हालाही कुतूहल असेल की वारकरी प्रवास कसे करतात, तर हा आहे दिंडीचा ट्रक आणि बाजूला पिशव्या, बॅगा अडकवलेल्या दिसतात. वरती फळीवरती पुरुष तर खाली महिला असा हा प्रवास चालतो. जशी दिंडी इथे मुक्कामाला पोहोचली तशीच 15 ते 20 मिनिटांमध्ये राहण्याची सोय करणारी ही पाल त्यांनी ठोकून घेतली. आणि हे सगळं पहिल्यांदाच पाहून आमचा अथांग देखील या भक्तीत रंगून गेला. आता निघालो होतो उभे रिंगण पाहायला. चांदोबाचा लिंब येथे आणि या वारीत सहभागी होण्याआधी कपाळावर टिळा लावला आणि पुढे सहभागी झालो.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आणि आज आपण आलोय तरडगावमध्ये उभं रिंगण पाहायला आणि भक्तीचा महासागर मागे बघा आणि भक्तिमय झालेलं वातावरण आणि या वातावरणामध्ये ऊन, वारा, पाऊस असं काही दिसत नाहीये लोकांना. लोक फक्त माऊली माऊली या नावाचा गजर करतात. आणि मागे बघा, मागे दिंड येतात, त्याच्या मागे माऊलींचा रथ आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत माऊली. तर बघूया आपण पुढं आणि हा सोहळा कसा संपन्न होणार आहे ते आपण पाहणार आहे. आणि उभं रिंगण आपल्याला पहिलं उभं रिंगण तरडगावमध्ये पाहायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी.
सगळ्यात पुढे दिसतो तो मानाचा नगरखाना व त्याचसोबत मानाची बैलजोडी. याच्याच मागे मानाचे अश्व जे या रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे आणि याच्याच मागे असतात मानाच्या 27 दिंड्या. या सोहळ्याबद्दल काय बोलू मी? कोणी झेंडा म्हणजेच पताका घेऊन, कोणी तुळशी तर कोणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती डोक्यावर घेऊन वारीत सहभागी झालेलं होतं. ना कोणाला नाव असतं, ना रंग, ना जात, ना धर्म, फक्त एकच नाव, ते म्हणजे माऊली. आणि सगळीकडे विठ्ठलाच्या ओढीने पुढे चाललेले दिसतात. मृदुंग, टाळ आणि विठुनामाचा गजर हीच या वारीची ओळख. एकामागून एक दिंड्या पुढे सरकतात व जसे दिंडी क्रमांक कमी होतात नजर असते माऊलींच्या रथाकडे. आणि जेव्हा रथ चांदोबाचा लिंब या मंदिरासमोर येतो तेव्हा तयारी सुरू होते ती म्हणजे उभ्या रिंगणाची. जवळपास 1 किलोमीटरचा हा टप्पा. त्या टप्प्यावर माऊलींच्या मार्गावर अशी काही रांगोळीची आरास केली जाते, तेही अवघ्या काहीच मिनिटांमध्ये. आता टाळकरी लोक पुढे व बाकी सगळी लोक मागे हा सोहळा पाहायला उभे राहतात व डोळ्याचे पारणे फेडणारे हे उभे रंगण अशा पद्धतीने पार पडते.
आता पालखी व दिंड्या पुढे जातात तरडगाव या गावामध्ये. हे गाव खरंच भाग्यशाली आहे, कारण माऊलींची पालखी या गावातून तर जातेच, पण मंदिरात सुद्धा जाते व काही मानाच्या घरातही इथे स्वागत होते. आणि आता आपण पाहतोय तरडगावच्या कमानीतून माऊलींची पालखी आत जाण्याचा सोहळा. परत घरी आलो व घरी जी दिंडी होती त्यांची आरती चालू होती. यामध्ये मीही सहभागी झालो. या वारकऱ्यांसोबत प्रसाद घेण्यासाठी खरंच एक वर्षभर वाट पाहिलेली असते व ही चव वर्षभर कधीच मिळत नाही. याच दिंडीतील एका वयस्कर माऊलींनी आमच्या अथांगला गंध लावला आणि आम्ही गेलो पालखी स्थळाकडे. पालखी स्थळावरती सगळ्या माऊली फुगडी खेळताना दिसल्या. वातावरण अगदी भक्तिमय झालेले दिसले. इथे पालखी पोहोचताच त्या दिवशीचा वारकऱ्यांचा अनुभव, हरवलेल्या सापडलेल्या गोष्टी व काही आवडलेल्या सोयीसुद्धा पुकारल्या जातात व निशब्द करणारा सोहळा त्यानंतर पार पडतो. रात्र झाली व दिंडीतील वारकरी अशी झोपलेली दिसली. पहाटे 3 ते 4 वाजता पुढच्या मुक्कामाकडे हे सगळे उठून निघून पण जातात आणि कळत सुद्धा नाही. हे सगळं म्हणेपर्यंत पाऊस आला आणि सगळ्यांची पळापळ चालू झाली. तरीही या पावसात दिवसभर थकलेली पाऊले आराम घेताना दिसली.
रात्री दर्शनाला खूप मोठी रांग होती. मला एक विनंती करायची आहे. मानाच्या अश्वाचे दर्शन घेताना प्रत्येकजण अश्वाच्या कपाळाला वारंवार हात लावत होते, ज्यामुळे अश्व बांधलेले असल्यामुळे अस्वस्थ दिसत होते. म्हणून कृपा करून दर्शन दुरूनच घ्यावे अशी माझी विनंती आहे. असा सोहळा जगात कुठे दुसरा पाहायला मिळणारच नाही. आणि बोला विठ्ठल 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 विठ्ठल.